सतत वाढत जाणारे पर्यावरणाचे प्रदूषण व त्यातून निर्माण होणारे दुष्परिणाम याचा विचार करून पर्यावरणाच्या हानीस आळा बसावा व पाण्यातील जैवविविधतेचे संरक्षण व्हावे, तसेच बांधकाम क्षेत्रालाही पर्यायी व टिकाऊ साधने उपलब्ध व्हावीत यासाठी राज्यात कृत्रिम वाळूच्या म्हणजे एम स्टँडच्या उत्पादन व वापर धोरणास राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यता देण्यात आली आहे. नमस्कार, मी प्रदीप कुमार, आपण आहात कॉम्पिटेटिव्ह एक्झाम अकॅडमी चॅनलवर. या व्हिडिओमध्ये आपण कृत्रिम वाळूच्या राज्य सरकारच्या धोरणाबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. स्वतःचे घर बांधणे असो किंवा इमारती आणि सार्वजनिक रस्ते निर्मिती असो, यासाठी वाळूची मागणी नियमितपणे वाढतच आहे. वाळू ही सतत वाढणारी मागणी पूर्ण करण्यासाठी मोठ्या प्रमाणात वाळूची उपसा केली जाते. नैसर्गिक वाळूचे अतिउत्खनन केल्यामुळे पर्यावरणास हानी पोहोचते. त्याचबरोबर नदीमध्ये राहणाऱ्या जैवविविधतेला सुद्धा धोका निर्माण होतो. या अनुषंगाने पर्यावरणाच्या हानीस आळा बसावा व नदीतील जैवविविधतेचे संरक्षण व्हावे, तसेच बांधकाम क्षेत्रालाही पर्यायी व टिकाऊ साधने उपलब्ध व्हावीत यासाठी राज्यात कृत्रिम वाळूच्या म्हणजे एम स्टँडच्या उत्पादन व वापर धोरणास राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यता देण्यात आली आहे. नदीतील वाळूचे अत्याधिक उत्खननामुळे पर्यावरणीय समतोल बिघडत चालला आहे. तसेच वाढत्या शहरीकरणामुळे बांधकाम क्षेत्रालाही प्रचंड वाढ झाली आहे आणि त्यामुळे नैसर्गिक वाळूला पर्याय शोधण्याची वेळ आली आहे. त्यामुळे महाराष्ट्र शासनाने कृत्रिम वाळू म्हणजे मॅन्युफॅक्चर सँड म्हणजे एम स्टँड हा पर्याय स्वीकारला आहे आणि त्यासाठी एक शासनाकडून समर्पित धोरण तयार केले गेले आहे. वाळू हा बांधकामासाठी एक अत्यावश्यक घटक आहे. कॉन्क्रीट करण्यासाठी व प्लास्टरसाठी वाळू वापरली जाते. बांधकाम क्षेत्राची गरज पूर्ण करतानाच आपल्याला काही मुद्द्याकडे गांभीर्याने लक्ष दिले पाहिजे. त्यामध्ये पहिला व आजच्या घडीचा सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पर्यावरण रक्षण. कारण पर्यावरणाचे प्रदूषण ही एक जागतिक समस्या झाली आहे. त्याचे दुष्परिणाम सर्व मानवजातीला भोगावे लागत आहेत. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा येतो तो म्हणजे शाश्वत विकास. शाश्वत विकास म्हणजे पर्यावरणाचा समतोल बिघडू न देता पर्यावरणाचा समतोल कायम ठेवून विकासाची कामे पूर्ण केली पाहिजेत. त्यानंतर तिसरा मुद्दा येतो म्हणजे वाळूच्या उपलब्धतेतील सातत्य. कारण वैयक्तिक व सार्वजनिक बांधकाम क्षेत्र मोठ्या प्रमाणे विस्तारत आहे. त्याची वाळूची गरज भागवण्यासाठी वाळू सातत्याने उपलब्ध होणे आवश्यक आहे. या सर्व मुद्द्याकडे आपण गांभीर्याने लक्ष दिले पाहिजे. कृत्रिम वाळू म्हणजे नेमके काय हे आपण पाहूयात. कृत्रिम वाळू ही दगडाचे बारीक कण करून तयार केलेली वाळू आहे. ती विशिष्ट मशीनद्वारे बनवली जाते. त्या मशीनला व्ही एस आय क्रशर म्हणतात. त्यातून तयार होणाऱ्या वाळूला मॅन्युफॅक्चर स्टँड म्हणजे एम स्टँड असे म्हणतात. व्ही एस आय क्रशर म्हणजे व्हर्टिकल शाफ्ट इम्पॅक्टर क्रशर हा एक अशा प्रकारचा क्रशर आहे जो अनेक उद्योगामध्ये, विशेषतः बांधकाम आणि खाण उद्योगात मोठ्या प्रमाणात वापरला जातो. व्ही एस आय क्रशर उच्च वेगाने फिरणाऱ्या रोटर आणि अॅनव्हिल्स वापरून खडक किंवा इतर सामग्रीला लहान तुकड्यामध्ये बदलतो. व्ही एस आय क्रशर मुख्यतः वाळू तयार करण्यासाठी व कॉन्क्रीट व डांबर तयार सारख्या उत्पादनासाठी लागणाऱ्या कच्च्या मालाची तयारी यासारख्या कामासाठी वापरला जातो. महाराष्ट्र शासनाने कृत्रिम वाळू धोरणाला मंजुरी दिली आहे. या कृत्रिम वाळू धोरणाची उद्दिष्टे काय आहेत हे आपण पाहूयात. सतत वाढत्या व विस्तारित बांधकाम क्षेत्राला पर्यावरणपूरक बांधकाम साहित्य उपलब्ध करून देणे, नैसर्गिक वाळूवरील अवलंबन कमी करणे, कारण त्यामुळे नदीतील उत्खनन मोठ्या प्रमाणात होते व जैवविविधतेला धोका निर्माण होतो. कृत्रिम वाळू उत्पादनात गुंतवणूक वाढवणे म्हणजे एम स्टँड प्रकल्प उभारण्यासाठी गुंतवणूकदारांना आकर्षित करणे. त्याचबरोबर स्थानिक रोजगार निर्माण करणे म्हणजे कृत्रिम वाळू निर्माण करण्याच्या उद्योगामध्ये अनेक स्थानिकांना रोजगार उपलब्ध होईल व गुणवत्तापूर्ण बांधकाम साहित्य निर्माण करणे. कृत्रिम वाळू निर्मिती धोरणाचा आराखडा पाहताना एम सँड प्रकल्प उभारायचा असल्यास परवाने व नोंदणी प्रक्रिया काय आहे हे पाहूयात. एम सँडचा प्रकल्प उभा करण्यासाठी कृत्रिम वाळू युनिटची सरकार दरबारी नोंदणी करणे अनिवार्य आहे. तसेच उद्योग विभागाकडून एम सँड या प्रकल्पाला परवानगी घेणे आवश्यक आहे. एम सँड धोरण प्रभावीपणे राबवण्यासाठी एक खिडकी यंत्रणा देखील उभारली आहे. एम सँडचा प्रकल्प उभा करताना सरकारने काही तांत्रिक निकष घालून दिले. त्यामध्ये या प्रकल्पामध्ये व्ही एस आय मशीनचा वापर बंधनकारक आहे. एम सँड प्रकल्पामध्ये निर्माण होणाऱ्या वाळूची गुणवत्ता तपासण्यासाठी आणि प्रयोगशाळेमध्ये चाचणी घेण्यासाठी प्रयोगशाळा उभारण्यात आली आहे. त्याचबरोबर शासनाच्या इंडियन स्टँडर्ड तीनशे त्र्याऐंशी दोन हजार सोळाच्या निकषानुसार उत्पादन करणे आवश्यक आहे. कृत्रिम वाळू निर्मितीसाठी प्रोत्साहन देण्यासाठी विविध प्रकारच्या सवलती व सुविधा शासनामार्फत दिल्या जातात. त्यामध्ये एम सँड प्रकल्पाला करमध्ये सवलती दिली जाते, म्हणजे जी एस टीमध्ये सवलत दिली जाते. त्याबरोबर वीज दरामध्ये सवलत दिली जाते आणि त्यांच्यासाठी थेट विक्रीसाठी सुविधाही उपलब्ध करून दिली जाते. कृत्रिम वाळू निर्मितीच्या पाठीमागचा पर्यावरण दृष्टिकोन काय आहे? तर कृत्रिम वाळू निर्मितीमध्ये बांधकाम क्षेत्राला वाळू उपलब्ध होत असल्यामुळे वाळूसाठी नदीमध्ये वाळू उपसा केली जात नाही. त्यामुळे नदीचे पर्यावरण संरक्षित होते. नदीमधून वाळू उपसा होत नसल्याने पाण्यामधील विविध जैवविविधतेचे रक्षण होते. नदीचा जलप्रवाहही कायम राहतो. कृत्रिम वाळूमुळे हरित बांधकामाला चालना मिळते व पर्यावरण अनुकूल बांधकाम साहित्याचा वापर वाढतो. कृत्रिम वाळू उत्पादन युनिटसाठी किंवा स्थापन करण्यासाठी आवश्यक कोणत्या गोष्टी ते पाहूया. M-Sand प्रकल्प उभारण्यासाठी तुमच्याकडे एक दोन एकर जमीन उपलब्ध असायला हवी. ज्या ठिकाणी प्रकल्प उभा करायचा आहे त्या ठिकाणी विजेची व पाण्याची सुविधा उपलब्ध असायला हवी. M-Sand प्रकल्पामध्ये क्रशर आणि व्ही एस आय मशीन बसवणे आवश्यक आहे. त्याचबरोबर हा प्रकल्प चालवण्यासाठी प्रशिक्षित असे ऑपरेटर, कामगार व इंजिनियर असायला हवेत. कृत्रिम वाळू प्रक्रिया कशी आहे हे आपण पाहूयात. यामध्ये प्रथम मोठे दगड जमा केले जातात. जमा केलेले दगड क्रशरद्वारे बारीक केले जातात. त्यानंतर त्यांची छाननी व ग्रेडिंग केली जाते व शेवटी त्यातील धूळ काढून गुणवत्ता तपासणी केली जाते. या M-Sand धोरणामुळे अर्थव्यवस्थेवर सुद्धा परिणाम पडणार आहे. यामुळे स्थानिक लोकांना स्थानिक ठिकाणी रोजगार मिळू शकेल आणि स्थानिक पातळीवर नवनवे उद्योग उभारले जातील. त्याबरोबरच बांधकाम होणारा खर्चावरही परिणाम होतो, कारण बांधकामासाठी वाळू आता सहज उपलब्ध होईल आणि वाळूचा दर स्थिर राहिल्यामुळे किमती नियंत्रणात राहतील आणि बांधकामाचा खर्च कमी होईल. या सर्वांमध्ये शासनाची जबाबदारी काय आहे ते पाहूयात. पहिली शासनाची जबाबदारी म्हणजे कृत्रिम वाळू निर्मिती धोरणाची अंमलबजावणी करणे व देखरेख करणे. कृत्रिमरित्या निर्मित वाळूची गुणवत्ता तपासण्यासाठी तपासणी यंत्रणा उभारणे, चोरट्या पद्धतीने होणारे अवैध वाळू उत्खनन रोखणे व कृत्रिम वाळू बांधकामासाठी वापर वापरण्याबाबत लोकांमध्ये जनजागृती करणे. कृत्रिम वाळू धोरण राबवताना कोणते विभाग काय जबाबदारी पाडतात ते पाहूया. महाराष्ट्र शासनाचा उद्योग विभाग हा कृत्रिम वाळूच्या प्रकल्पासाठी परवाने व सवलती देण्याचे काम पाहिजे. पर्यावरण विभाग त्याबद्दल पर्यावरण अनुषंगाने येणारे प्रश्नाकडे लक्ष देईल. त्याबरोबर खनिज विभाग नैसर्गिक वाळूच्या नियंत्रणासाठी खनिज व काम पाहिल आणि स्थानिक स्वराज्य संस्था स्थानिक पातळीवर या धोरणाच्या अंमलबजावणीसाठी काम पाहिल. कृत्रिम वाळू धोरण राबवताना काही विशेष अडचणींचाही सामना करावा लागेल. यामध्ये येणाऱ्या सामान्य अडचणी म्हणजे कृत्रिम वाळू ही निकृष्ट दर्जाची असते असा समज जनमानसात आहे. त्याबद्दल जनमानसामध्ये जनजागृती करणे आवश्यक आहे. त्याबरोबर लोकही अजूनही नैसर्गिक वाळूच बांधकामासाठी पहिली पसंत देतात, त्यामुळे कृत्रिम वाळूचा वापर अजूनही कमी होत आहे. बांधकाम करताना कृत्रिम वाळूचा वापर वाढावा यासाठी लोकांना प्रोत्साहन देणे आवश्यक आहे. त्यासाठी काही उपाययोजना करणे आवश्यक आहे. त्या म्हणजे सरकारी बांधकामात कृत्रिम वाळूचा वापर अनिवार्य करणे. दुसरा, ह्यासाठी प्रशिक्षण कार्यक्रम राबवणे, बँकाकडून सुलभ कर्ज योजना राबवणे, लोकांच्यामध्ये प्रचार व जनजागृती करणे आणि तयार झालेल्या मालाची गुणवत्ता तपासणे. कृत्रिम वाळू निर्मिती प्रकल्पामागे काही फायदे व तोटे आहे. याचे फायदे काय आहेत हे आपण पाहूया. कृत्रिम वाळू ही पर्यावरणपूरक वाळू आहे. कृत्रिम वाळू ही नैसर्गिक वाळूच्या तुलनेत स्वस्त आहे. कृत्रिम वाळूचे मागणीनुसार झपाट्याने उत्पादन करता येते. त्याबरोबरच काही तोटे आहेत. तोटे म्हणजे कृत्रिम वाळू निर्मिती प्रकल्प उभारण्यासाठी सुरुवातीला उच्च भांडवली गुंतवणूक करावी लागते. त्याबरोबरच हा प्रकल्पामध्ये वाळू निर्मित होत असताना मोठ्या प्रमाणात धूळ बाहेर पडते. या धुळीची नियंत्रण करण्यासाठी मोठ्या प्रमाणात आवश्यकता असते. शेवटी वाळूची साठवणूक व वाहतूक खर्चही जास्त असतो. शासनाने कृत्रिम वाळू भव धोरण राबवताना भविष्यातील दिशे दिशा ठरवली आहे. त्याप्रमाणे जिल्हानिहाय कृत्रिम वाळू क्लस्टर तयार करणे, मोबाईल कृत्रिम वाळू युनिटची संकल्पना राबवणे, शालेय व अभियांत्रिकी अभ्यासक्रमात कृत्रिम वाळूची माहिती समाविष्ट करणे आणि कृत्रिम वाळूसंबंधी नवनवे संशोधन करणे. निष्कर्ष: महाराष्ट्र शासनाचे कृत्रिम वाळू धोरण हे पर्यावरण संरक्षण, शाश्वत विकास आणि स्थानिक रोजगार निर्मितीच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे पाऊल आहे. वाळूच्या वाढत्या मागणीची गरज पूर्ण करताना पर्यावरणाचा होणारा ऱ्हास आणि भविष्याची गरज हे ओळखून या धोरणाची प्रभावीपणे अंमलबजावणी करणे आवश्यक आहे आणि याबद्दल लोकांच्यामध्ये जनजागृती करणेही तेवढेच आवश्यक आहे.